चला साहेब, हे शेत आपलंच आहे सगळं.
नाही फार्म सर
नाईक साहेब फार्म हे कुक्कुटपालन, हे आपली ज्वारी.
ते आपलं मंदिर आहे. आपली ज्वारी हे शेंगा चांगली आहे बिना फवारलेली. आता का आल्या कंस काढायचे, तेवढं कंस काढून राईट.
कोणता आला तर हे नारळ नारळ हे सगळं आपलंच आहे.
आपलं काय, चला. हा, आले बघा आपली चंपी. या चंपी इकडं, या आपली चंपी कुणाला चोरी शेतात बघा इकडं.
हे हे जांबाचं झाड आहे का?
हा, हे आपलं जांभळाचं झाड. याला दरवर्षी जांभळे लागतात, म्हणजे लागतात पोटभर जावं ह्याच्या.
अरे कुठं चाललो?
जरा शेत फिरून येतो.
जरा आलतो
कस काय?
आता चालतो.
नाही जरा आम्ही मी माहिती घ्यायला आलो, हे ह्यांचं शेत आहे म्हणून.
बर.
चालेल.
नमस्कार.
हे आपलं महादेवाचं पिंड आहे, तिथं आपलं चंदनाचं झाड.
थोडा हल्ली चला रे.
हे आपलं मोठं झाड. ह्याला नाहीत नाहीत कमीत कमी 500 आंबे लागतात दरवर्षी, दरवर्षी.
दरवर्षी का
आणखीन आंबा एवढं गोड आहे, खाल्लं का माणूस जन्मतो.
तोडू शकतो का?
आई आजी मारते. हे दोन झाड.
हे दोन झाड.
आणखीन हे आपले टमाटे बिना फवारणीचे. आंबे तर विचारच नाही, फवारणीच नाही त्यांना,
फवारणार का हे सगळं?
फवारणीच नाही की ह्याला सेंद्रिय फवारणी, ह्याची लिंबाच्या पानाची, गवताची फवारणी, ह्याला दुसरं कशाची फवारणी
नाही, आमच्याकडे इंजेक्शन आहे. ते इंजेक्शन दिलं ना हे सर्व मोठे होते. तर
नाही. नाही, आम्हाला इंजेक्शन तसलं काही नाही.
ते पाणी पाणी कुठं सोडलं हे सगळं?
हे आमच्या उसाला पाणी सोडलं सगळं.
चला
आमचं हे झिंगाचं झाड बघा, लय असं हे
चला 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 चला.
लय पण जाऊ नये, आजी शिवाय देते. बघा टमाटे खायचे असले तर ऑर्डर द्या, कुणाला सांगायचं.
ऑर्डर घेतो का तुम्ही?
हा, 15 दिवसात येईल टमाटे पोतभर.
हे हे झाड पडले ना, असं तार लावून असं खडी करावं ह्या झाडाला.
हो केला की हो, तिकडे बघा की नको.
हा, केला केला. तेवढे
तिकडचे छोटे, तिकडचे करायचे आता आज उद्या होऊन जाईल का. चला मग आता जाऊन बसू झाडाखाली.
शेळ्या कशासाठी आणला?
ते आमचं सण आहे गावाकडे, सणाला लागतात आमच्या.
बकल पण मोठा आहे जांभळाचं झाड.
हा, आमच्या आजीनं लावलेलं आहे, 7-8 वर्षाचं झाड आहे.
7-8 वर्षाचं.
झाले का सोयरे हो तुमची?
चंपाबाई आमची, कुणाला चौजन शेतात आमच्या राखणदार जाऊ ना हो, लय गुणाची आहे.
हे का चावायची हो साहेब? नका नका, मला चावायची.
जाऊ ना.
इकडे थांबतो मी.
हा बस.
धरायची साहेब बोच्याला.
<laughs>
खरं धरता की हो?
धरणा धरणा हो.
चलतो मग.
नमस्कार.